ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गरजू रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी रक्तदान करा, आयुक्त पाटील. महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर. इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिन आणि जागतिक रक्तदान दिनानिमित्त प्रसंगी मी स्वतः रक्तदान करून माझी सामाजिक जबाबदारी पार पाडली आहे. त्यामुळे महानगरपालिकेतील कार्यरत असणाऱ्या प्रत्येकाने आपली सामाजिक जबाबदारी म्हणून रक्तदान करावे, जेणेकरून एखाद्या गरजू रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी आपली मदत होईल, असं मत आयुक्त तथा प्रशासक पल्लवी यांनी व्यक्त केले. त्या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या.
दीप प्रज्वलन करून करण्यात आला. शिबिरात एकूण एकशे एकसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यामध्ये उपायुक्त राहुल मर्डेकर, उपायुक्त नंदू परळकर यांच्यासह अधिकाऱ्यांनी रक्तदान केलं. त्याचबरोबर सदर रक्तदान शिबिरामध्ये महिला कर्मचाऱ्यांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत रक्तदान केले. या प्रसंगी मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, रोटरी परिवारातील सदस्य, मारवाडी युवा मंच सदस्य यांच्यासह महानगरपालिका अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. रक्तदान शिबिर आयोजनासाठी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी विशेष परिश्रम घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.